नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण आल्यापासनं आलेपाकच्या वड्या बनवणार आहेत. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. नीट बघा आणि करून खा. ह्या थंडीमध्ये आरोग्य एकदम चांगलं राहील. मी इथं 200 ग्रॅम आलं घेतलेलं आहे. त्याचं चांगलं कातडं काढून घ्यायचं आहे वरचं. पाण्याने स्वच्छ धुवून स्वच्छ कपड्याने कोरडं करायचं आहे. कोरडं केलं ना त्याच्या बारीक चकत्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला, की जेणेकरून आपण आलवडी बनवणार आहे ना त्यामध्ये ना अद्रकचे दोरे ना अजिबात लागणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला अद्रक बारीक कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आलेपाकच्या वड्या बनवण्यासाठी 200 ग्रॅम अद्रक घेतलेला आहे, 200 ग्रॅम साखर आणि 2 ते 3 चमचे तुपाचा वापर होणार आहे म्हणून तूप घेतलेलं आहे. मिक्सरला अद्रक बारीक करायचं आहे. बारीक होत नव्हतं अद्रक, मी थोडंसं घोटभर पाणी टाकून ना अद्रक बारीक केलेलं आहे. कढईमध्ये मी इथं 1.5 चमचा तूप घेतलेलं आहे. ते थोडंसं गरम झाल्यावर त्याच्यात अद्रक बारीक केलेलं टाकलेलं आहे. उलथाण्याने बारीक केलेलं अद्रक चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, की जेणेकरून अद्रकचा ना कच्चापणा पूर्णपणे गेला पाहिजे. तोपर्यंत मला इथे 5 मिनटं लागलेले आहेत. बारीक करताना घोटभर पाणी टाकल्यामुळे इथं चांगला अद्रक पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे. परतून झाल्यावर 200 ग्रॅम साखर टाकल्यावर एक सारखं आपल्याला इथं उलथाण्याने हलवत राहायचं आहे, की जेणेकरून आपलं मिश्रण कढईला चिटकू नाही आणि करपू नाही, की जेणेकरून आलेपाकवडीला करपलेला वास लागेल. हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला, की जोपर्यंत ह्याचा साखरेसारखा कडक गोळा होत नाही ना तोपर्यंत आपल्याला मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्ट करून घ्यायचं आहे. बघा आता चांगलं घट्ट होत आहे हे मिश्रण. पांढरं पांढरं दिसायला लागलं ना की म्हणायचं परफेक्ट आलेपाक वडीला आता तयार झालेला आहे. मी इथं परात घेतलेली आहे आणि त्याच्यावर बटर पेपर टाकून थोडंसं तूप लावलेलं आहे आणि मिश्रण त्यावर टाकलेलं आहे. पेल्याला मी थोडंसं खालनं तूप लावलेलं आहे, त्याच्या साहाय्याने ना ह्याला गोल आकार देते. बघा असा थंड झालं ना बघा कलर कसा चेंज झालेला आहे, की इथं थोडासा कसा पांढरट कलर आलेला आहे. गरम होता तेव्हा डार्क दिसत होता आणि आता पांढरट झालेला आहे. तर तुम्हाला आवडीच्या आकाराने कट करायचे त्या आकारात तुम्ही कट करा. मी तर इथं साध्याच कट केलेल्या आहेत चौकोनी आकारामध्ये आणि बघा किती सुटसुटीत आणि मोकळ्या झालेल्या आहेत आपल्या आलेपाकच्या वड्या. तुम्हाला आवडली काही आलेपाक वडी? वातावरण बदललं की लहान मुलांना लगेच सर्दी खोकला होतो, तर ही खेळता खेळता जर त्यांच्या हातात तुम्ही आलेपाकची वडी दिली ना ते मस्त आवडीने खातील पण आणि सर्दी खोकला पण त्यांचा गायब होईल ह्या आलेपाकच्या वडीने. तुम्हाला ही आलेपाकची वडी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओंसाठी.